सध्याच्या धकाधकीच्या जीवनात मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देणं हे आवश्यकच बनलंय. समाजात दररोज वेगवेगळ्या घडणाऱ्या घटना आणि त्यातून पुढे येणारे विविध प्रकारचे विषय हे आजकालच्या युगात मुलींना आत्मनिर्भर बनवणं किती गरजेचं आहे हे सांगून जातात. याच गोष्टीचा धागा पकडून प्रत्येक वेळी समाजभान ठेवत जनजागृतीचा वसा घेतलेल्या सकाळ समूह आणि खेडमधील जे सी आय खेडच्या माध्यमातून मुलींच्या स्वसंरक्षणार्थ लाठीकाठीचं प्रशिक्षण आणि शिवकालीन युद्धकला याची लक्षवेधी आणि चित्तथरारक प्रात्यक्षिके आयोजित करण्यात आली होती. देवरुख तालुका संगमेश्वर येथील गंगावीस तालीम ओझरे खुर्द यांच्या वतीने ही प्रात्यक्षिक खेड येथील ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव खोंडे आणि श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल वेरळ या ठिकाणी प्रात्यक्षिक सादर करण्यात आली. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह पालक वर्गाचा देखील चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाला ज्ञानदीप विद्यामंदिरचे दीपक शेठ लड्डा, सकाळचे शिरीष दामले, जयेश कळंबटे, खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर, जे सी आय खेडचे उपाध्यक्ष स्वप्नील कदम, सचिव कपिल कोळेकर, चैतन्य सकपाळ, साहिल खेडेकर, डॉक्टर दिग्विजय पवार, प्रशालेचे प्राचार्य राजकुमार मगदूम यांच्यासह मान्यवर आणि कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी ज्ञानदीप विद्या मंदिरचे दीपक लड्डा यांच्या हस्ते उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सकाळच्या सत्रात पार पडलेल्या या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिलीप मोहिते यांनी केलं, तर दुपारच्या सत्रात श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल वेरळ या ठिकाणी पार पडलेल्या कार्यक्रमाला खेडचे गट शिक्षण अधिकारी विजय बाई, संस्थेचे चेअरमन सुयश पाष्टे, कुणबी समाज उन्नती संघाचे अध्यक्ष सूरज जोगळे, जे सी आय खेडचे मधुर पेठे, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली यांच्यासह मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी संस्थेचे चेअरमन सुयश पाष्टे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या ठिकाणी देखील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ या सर्व मावळ्यांसाठी या शिवगणित घ्यायचं काय आहे तर हिंमत, तरबेज आणि मनाची ताकद कशी वाढवायची. पहिली उडी अत्यंत सुंदर मारलेली आहे. ही दुसरी उडी पुन्हा एकदा जोरदार.